अवादा फाऊंडेशनची शिरढाणे गावात आनंदाची दिवाळी, वस्त्र व धान्य वाटपासह चिमुकल्यांचा दिवाळी मेळा उत्साहात. दिवाळी सणानिमित्त अवादा फाउंडेशनने धुळे जिल्ह्यातील शिरढाणे गावात सेवाभाव आणि आनंदाची दिवाळी हा अनोखा उपक्रम साजरा केला. सामाजिक बांधिलकी जपत फाउंडेशनने गावातील गरजू आदिवासी आणि विधवा महिलांना दिवाळी भेट म्हणून साड्या व सलवार सूटचे वाटप केले. त्याचबरोबर निराधार ज्येष्ठ महिलांना दिवाळीचे धान्य संच आणि मिठाई देऊन त्यांच्या सणाचा आनंद द्विगुणित केला. या उपक्रमामुळे गरजू कुटुंबांची दिवाळी खऱ्या अर्थाने प्रकाशमय झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान फुलले. या सेवाभावी कार्यासोबतच फाउंडेशनने शासकीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एका विशेष दिवाळी मेळ्याचे आयोजन केले. या मेळ्यात चिमुकल्यांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले आणि पहिल्यांदाच व्यावसायिकतेचा अनुभव घेतला. या लहानग्या विक्रेत्यांचा उत्साह पाहण्यासाठी गावकऱ्यांनीही गर्दी केली होती. या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले, तर शाळेतील शिक्षक आणि गावकऱ्यांनी अवादा फाउंडेशनच्या या सर्वसमावेशक कार्याचे कौतुक केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तर त्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही इकडे आलो. आमचा उद्देश हाच आहे की आम्ही आता गावामध्ये आपल्या आदिवासी महिला असतील किंवा मग आपल्या विधवा माता असतील, तर त्यांच्यासाठी एक छोटासा उपक्रम म्हणून दिवाळीच्या निमित्त येणारे जो दिवाळी पाडवा आहे, तर त्याच्या निमित्त आमच्या मॅडमच्या गावामध्ये आल्या होत्या. तर त्यांनी असं सांगितलं की माझ्यातर्फे एक गावातल्या महिलांसाठी छोटीशी भेट म्हणून आपण साडी आणि ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी ड्रेस वाटप करायचं. तर हाच उद्देश आहे. त्या उद्देशाने आज आपण सगळे इथे जमलेलो आहे. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे, आज आपल्यासोबत आपल्या आरोग्य सेविका आहेत आणि बचत गटाच्या CRP आहेत. तर त्यांच्याच माध्यमातून, त्यांच्याच हस्ते आम्ही तुम्हाला हे जे दिवाळीचं जी भेट आहे ती आम्ही देण्याची आमची इच्छा आहे. तर तुम्ही ते मनाने स्वीकार करावी अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्हाला येणारे दिवाळी पाडवा आहे किंवा मग इतर पुढचे कोणते सण आहे, तर त्याच्यासाठी आमच्या कंपनी
त्यांची एक सामाजिक बांधिलकी असते. त्या सामाजिक बांधिलकीच्या अंतर्गत आणि एक तुम्हाला आता हे दिवाळी किंवा मग आता हे दसरा गेला किंवा नवरात्री असली, तर त्या निमित्ताने ही आमच्याकडून छोटीशी भेट आहे. आता तुम्ही आमच्या सगळ्या बहिणी, आई, माता सगळे आहेत. तर त्या नात्याने आम्ही तुम्हाला या दिवाळीच्या निमित्ताने ही भेट देतो. तर तुम्ही इथं आला, तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला दिवाळीच्या किंवा मग हे वेगवेगळे सण येतात, तुमची उद्या इथे जत्रा आहे, त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून तसंच अवादा फाउंडेशनकडून खूप खूप शुभेच्छा.